हा दादा, बोला.
मोटर का म्हणून म्हणले.
दादा, वरी चला.
तुम्ही का करायला तसे? तुम्ही का करायला?
हा दादा, बोला.
मोटर का म्हणून म्हणले.
या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला पराभव साफ डोळ्यासमोर दिसलेला असताना त्यांना लक्षात यायला की आता आपलं काय म्हणजे पराभव पूर्णपणे झालेला आहे. तर इथल्या एका अर्धापूर, मुदखेड आणि भोकर तिन्ही तालुक्यात मुस्लिम समाजाचा विशेष करून त्या ठिकाणी 400-400, 500-500 लोकांना त्या ठिकाणी प्रलोभन देऊन बोलवलं आणि नंतर कोंडून ठेवलं काय हे देऊन. आणि जेव्हा हे सगळेजण त्या ठिकाणी सोडा म्हणून गेल्याच्या नंतर अक्षरशः तिथले लोक कुलूप टाकून तोडून त्या ठिकाणी पळून आले. तिथं सगळे व्हिडिओज आमच्याकडे आहेत. तिथं पक्षाचे, भाजपचे, अशोक चव्हाणांचे सगळे पदाधिकारी तिथं होते. त्यानंतर ते सगळेजण आम्ही लवकर आम्हाला लक्षात आलं, 6च्या आत सगळेजण येथे येऊन उभं टाकले या बूथवर. तर आल्याच्या नंतर देखील इथं अधिकाऱ्यांना एक 54 आणि 55 दोन बूथ आहेत. एक बूथ जाणून बुजून त्या राजकीय दबावापोटी एक बूथ 54 बूथ बाहेर लाईन असलेली असताना बंद केलं आणि बाहेरचं एक बूथ अजूनपर्यंत त्यांना चिठ्ठ्या दिलेल्या नाही आहेत. आम्ही वारंवार विनंती त्यांना करतोय, फक्त येऊन भाजपचे कार्यकर्ते इथे येतात, गोंधळ घालतात, निघून जातात. आमचं एवढाच म्हणणं आहे, लोकशाहीमध्ये तुम्ही मतदानापासून वंचित ठेवणं एवढं पाप अशोक चव्हाण आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी होत आहे. आणि तुम्ही लोकशाहीमध्ये तुम्ही मत मागा, सगळ्याला अधिकार आहे.
अशोक चव्हाण
त्या ठिकाणी होते नरहरी मंगल कार्यालय म्हणून आहे, आमच्याकडे त्यांचे फोटो व्हिडिओ सुद्धा आहे.
ती लोक आता मतदान करण्यासाठी आलेत का?
हो, मतदान करायला आलेले आहेत. एक तास झाले या ठिकाणी चालू आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यांना विनंती करतो एक दीड तासापासून, त्यांना लाठीचार्ज करतायत, अजूनपर्यंत त्यांना चिठ्ठ्या दिलेल्या गेलेल्या नाही. मतदानापासून जाणून बुजून त्यांना पळवल्या जाते.
मग त्यांचं मतदान होणार आहे की नाही, काय अधिकारी काय निरोप आले?
अधिकारी थांबा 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 असंच आम्हाला आतापर्यंत म्हणतायत. आम्ही फक्त वाट बघायचं या ठिकाणी काम व्हायले. 7 वाजायला आले, एक तास झाला मतदान बंद होऊन, पण अजून त्यांनी पुढचं काय हे घेतलं नाही. राजकीय दबावापोटी अधिकारी सगळ्या गोष्टी करतायत. त्यांना एवढंच आम्ही सगळ्यांना सांगितलं की तुम्ही लोकशाहीचे इथं काम करायला आलेला आहात आणि तुम्ही कोण्या दबावापोटी हे हे मारू नका, अधिकार मारू नका, एवढीच त्यांना विनंती करू.
कोणी आम्हाला कोणालाही डांबून ठेवायची गरज भासायचा प्रश्नच उद्भवत नाही. असा कुठलाही अनुचित प्रकार आमच्याकडून घडलेला नाही. आमची सकाळपासूनच आमची विजयाकडे घोडदौड होती आणि त्यामुळे ज्यांना आज दुपारपासूनच चाहूल लागली होती की आम्ही निवडून येत नाही, त्यांनी असे बेछूट आरोप करायला सुरू केलेले आहेत. उलट बूथ कॅप्चरिंग या ठिकाणी बूथमध्ये घुसून ऐनवेळेस काय मतदारांना मतदान करण्याकरता प्रयत्न केला गेला. इथे पोलीस प्रशासन इथे आता दखल घेतलेली आहे. त्याची पूर्ण CCTV सुद्धा आम्ही मागितलेला आहे आणि आमच्याकडून असं प्रश्न करायचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे असे बेछूट आरोप करण्यापेक्षा काही पुरावे असतील किंवा काय असेल त्याने बोला, पण हे सगळं बेसलेस आहे. निवडणुकीच्या संपता संपता अशा ज्यांना जे दिसलं की आता आम्ही निवडून यायची शक्यताच नाही आहे, अशा प्रकारचे आरोप त्यांनी केले. कोणालाही डांबून ठेवण्याचा प्रश्न भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याकडून अजिबात झाले.